अकोला शहराचे वैभव वृद्धिंगत करण्यासाठी गांधी जवाहर बागेतील महात्मा गांधीजींच्या स्मृती संवर्धन करणार असल्याचे प्रतिपादन आमदार साजिद खान पठाण यांनी केले. ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अकोला जिल्हा सर्वोदय मंडळाच्या वतीने आयोजित सूतकताई यज्ञ व व्यसनमुक्ती संकल्प कार्यक्रमात बोलत होते. सर्वोदय मंडळाचे जिल्हाध्यक्ष बबनराव कानकिरड कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ज्येष्ठ सर्वोदयी महादेवराव भुईबार, राजाभाऊ देशमुख, विजय कौशल, ॲडव्होकेट विलास वखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. गांधी जवाहर बागेत सकाळी 9 वाजेपासून सूतकताई यज्ञ करण्यात आला. सर्वोदय कार्यकर्त्यांनी चरख्यावर सूतकताई करून गांधीजींच्या स्मृतीस कृतिशील आदरांजली वाहिली. सर्वश्री प्रल्हादराव नेमाडे, डॉक्टर मिलिंद निवाने, श्रीकृष्ण विखे पाटील, अनिल मावळे, वासुदेवराव काळमेघ, श्रीमती सुमित्रा निकाडे, रामचंद्र राऊत बाबुलगाव, संजय इंगळे, श्रीकृष्ण माळी, डॉक्टर गुरुचरण ठाकूर, पार्थ उत्तमगिरी, संजय मालोकार, राजाराम पाटखेडे, रोहित तारकस, हिम्मतराव गावंडे, आकाश इंगळे, साहेबराव तायडे, शंकरराव सरप यांनी चरख्यावर सूतकताई करून आदरांजली वाहिली. नशाबंदी मंडळाचे व्यसनमुक्ती प्रदर्शनी लावून प्रबोधन करण्यात आले. कवी रामराजे पाटेखेडे यांनी व्यसनमुक्तीवर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे भजन सादर केले. सर्वश्री कॉम्रेड रमेश गायकवाड, डॉक्टर धनंजय नालट, सुमेध खंडारे, अशोक रामटेके, विनोद ठोंबरे, केशवराव काठोळे, रामदास शेळके, ह. म. खटोड गुरुजी, रहमान बाबू, बुडन गाडेकर, सचिन वनारे, अंकित काकड, अजिंक्य राऊत, अजय मते, अब्दुल नईम यांच्यासह शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांनी प्रदर्शनीस भेट दिली. या प्रसंगी थोर हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ज्येष्ठ सर्वोदयी कार्यकर्ते ॲडव्होकेट मा. म. गडकरी, मोहन हिराबाई हिरालाल, सरोजिनी विद्याधर नाघाटे खामगाव यांच्या दुःखद निधनानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर मिलिंद निवाने यांनी केले. आभार प्रदर्शन अनिल मावळे यांनी केले. सर्व धर्म प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता झाली.